निवडणुकीचा आणि माझ्या जनता दरबाराचा काही संबंध नाही. तुम्हाला शंका वाटते माझ्या प्रयत्नाविषयी? बाब अशी आहे की हे सगळे प्रश्न मॅनमेड आहेत. माणसांनी स्वतःच्या स्वार्थाकरता किंवा आपल्या एकूण मस्तीमध्ये असणाऱ्या काही घटकांनी गोरगरिबांचा छळ करण्याचा प्रयत्न चाललाय असं माझं मत आहे. शासनाचे कायदे, शासनाचे नियम हे शासनाचेच अधिकारी त्या ठिकाणी पाळत नाही, मग त्यांना त्याची जाणीव करून द्यायला मला भाग पडलेलं आहे. प्रामुख्याने सिडकोमध्ये असलेले अधिकारी मी वारंवार सांगतो, नालायकच आहेत, पूर्ण नाही, दहा टक्के अधिकारी नालायक, हे मी ऑन रेकॉर्ड बोलतोय. राज्य शासनाने ठरवलं दोन हजार पंधरा पर्यंतच्या अनधिकृत बांधकामाला अभय दिलेले असताना हे लोक ते तोडण्याचा प्रयत्न करतात. नियम असा निघालाय की सिडको गावठाणाच्या बाहेर नोडमध्ये त्या परिसरातील जी रिझर्व्ह प्राइस आहे त्या रिझर्व्ह प्राइसच्या पंधरा टक्के रक्कम जर सिडकोला भरली तर ती जागा त्या घटकाची होती. असे नियम असताना सुद्धा सिडकोचे अधिकारी लोकांना नोटिसा देऊन भयभीत करीत आहेत आणि त्याबरोबर महानगरपालिकेचे सुद्धा काही नालायक अधिकारी लोकांचे पाण्याचे कनेक्शन खंडित करीत आहेत. मी सूचना दिलेली आहे महानगरपालिकेच्या अधिक वरिष्ठ अधिकाऱ्यांना की हे जे कोण आहेत दलाल बिल्डर लोकांचे, यांना थांबवा. आणि सिडकोच्या अधिकाऱ्यांना सुद्धा मी मेसेज दिलाय की याच्यामुळे अशा नोटिसा लोकांना द्यायच्या नाहीत. एकूणच प्रशासकीय यंत्रणा नव्वद टक्के लोक अतिशय सकारात्मक काम करत जातात. तुम्हाला अकरा वाजल्यापासून आता जवळजवळ सहा वाजले, म्हणजे सात तास सगळी यंत्रणा आपल्या मनोभावे त्या ठिकाणी काम करायचा प्रयत्न करत आहेत सगळे डिपार्टमेंट.
अरे नरेश नरेश म्हस्के काल बोलले ठाण्यात.
बोल बोल. अरे जाऊ दे ना, ते नको. मला मला कोणाच्या नावाचा उच्चार, पवित्र लोकांच्या नावाचा उच्चार माझ्याकडे करू नका. त्यांना त्यांच्याविषयी त्यांनाच विचारा. मला
संजय राऊत बोलतायत की अं, गणेश नाईक.
जाऊ दे ना आता, मला माझ्याविषयी चांगलं बोललेलं सुद्धा मला सांगू नका, वाईट बोललेलं सांग. मी जो आहे तोच आहे. कोणी चांगला बोलल्याने गणेश नाईक चांगला होणार नाही आणि कोणी वाईट बोलल्याने गणेश नाईक वाईट होणार नाही.